हा बघा, पुढील वर्गसमीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. तर मित्रांनो, ही जी पद्धत आहे अवयव पद्धतीने वर्गसमीकरण सोडवा, ही पद्धत खूप इम्पॉर्टंट आहे, कारण या पद्धतीवर आधारित प्रश्न बऱ्याचदा बोर्ड परीक्षेला विचारला जातो. आणि त्याचबरोबर आपण जी शाब्दिक गणितं सोडवतो तिथे सुद्धा आपल्याला अवयव पद्धतीनं गणितं सोडवता आली पाहिजे. आता मी ही ट्रिक नीट व्यवस्थित समजून सांगतो. आता ही पद्धत बघा, एक्स वर्ग वजा पंधरा एक्स अधिक चोपन्न बरोबर शून्य. अवयव पद्धतीने समीकरण सोडवण्याच्या अगोदर तुम्हाला दोन गोष्टी माहिती पाहिजे. बघा, जर काही बेसिक गोष्टी आहेत, आता समजा दोन संख्या आहेत माझ्याकडे, समजा वजा वजा सात किंवा अधिक सात अधिक पाच, वजा सात वजा पाच, किंवा बाबा आपल्याकडे आहे वजा सात अधिक पाच अधिक सात वजा पाच. आता इथं बघा यांचं काय होणार बाबा कॅल्क्युलेशन, ते आता समजून घेऊ आपण अगोदर. बघा, अधिक सात अधिक पाच, चिन्ह कशी इथं समान आहे, इथं बेरीज होणार सात पाच बारा, इथं पण बेरीज होणार, चिन्ह वजाचं राहणार, इथं वजा बाकी वजा अधिक वजा, वजा बाकी होणार वजा दोन आणि इथं वजा बाकी होणार दोन. पण लक्षात घ्या हे कसं झालं, जर दोन संख्यांना समान चिन्ह असेल, लक्षात घ्यायचं समान चिन्ह असते समान, तर त्यांची काय होणार बेरीज, बेरीज. जर दोन संख्या असतील त्यांना समान चिन्ह असेल तर त्यांची बेरीज होणार, म्हणजे अधिक अधिक म्हणजे समान चिन्ह आहे, बेरीज झाली, वजा वजा समान चिन्ह आहे, बेरीज झाली. आणि मग उत्तराला चिन्ह कुठलं, वजा वजा असेल तर वजा, अधिक अधिक असेल तर अधिक. आणि जर का भिन्न चिन्ह असतील दोन संख्यांना, लक्षात घ्यायचं भिन्न चिन्ह कसे असतील भिन्न, तर काय होणार वजा, लक्षात घ्यायचं वजा. समान बेरीज भिन्न वजा, वजा अधिक वजा बाकी, लक्षात घ्यायचं. आणि उत्तराला जे काही चिन्ह असेल ते मोठ्या संख्येचं, इथं वजा सहा ते मोठी संख्या आहे म्हणून वजा दोन, इथं सात मोठी संख्या आहे म्हणून अधिक दोन. ओके, तर अशा प्रकारे या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता आणखी एक साधा प्रश्न बघा, दोन संख्यांची जर का बेरीज होणार असेल, माझ्याकडे दोन संख्या आहेत त्यांची जर बेरीज होणार असेल तर त्यांना चिन्ह समान असणार, एक तर अधिक अधिक किंवा वजा वजा असेल. आणि दुसरी गोष्ट, दोन संख्या अशा असतील की ज्यांची वजाबाकी होणार आहे म्हणजे त्यांना वेगवेगळे चिन्ह असणार. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, थोडी व्हिडिओ पॉज बघ करून विचार करा किंवा थोडीशी व्हिडिओ मागे घेऊन पण थोडासा विचार करा. आता इथं काय करायचं, हे समीकरण सोडवताना पहिली पायरी, पायऱ्या आहेत, पहिली पायरी काय करायची, शेवटी जे चोपन्न आहेत त्याला एका बाजूला घेऊन जायचं आणि त्यांचा काय करायचं, त्याची काय करायचे अवयव पाडायचे. शेवटचा जो काय नंबर आहे, ऍक्च्युली हा एकटा नसतो, हा चोपन्न गुणिले एक्सच्या बाजूला काय नाही म्हणजे एक, चोपन्न गुणिले एक चोपन्न असतो. जसं इथं तेरा गुणिले दोन सव्वीस आपण बाजूला घेऊ. आता चोपन्नचे अवयव पाडायचे. बघा चोपन्नचे अवयव दोन गुणिले सत्तावीस, त्याच्यानंतर बाबा नऊ सक सत्तावीस दुने चोपन्न झाले, त्याचबरोबर नऊ नऊ सक चोपन्न झाले, त्याच्यानंतर अठरा त्रिक चोपन्न झाले, बरोबर, आणि अजून चोपन्न एके चोपन्न झाले. आता एवढे काही अवयव पडू शकतात. आता गंमत काय आहे की याच्यामधून एकच जोडी आपल्याला सिलेक्ट करायची. हे सगळे जे काही अवयव आहेत ना यांच्यामधून आपल्याला एकच जोडी कुठली तरी घ्यायची. मग आता ती नेमकी जोडी कुठली घ्यायची हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जोडी कुठली घ्यायची हे सांगतो. जोडी कुठली घ्यायची हे कुठून सिलेक्ट करायचं, ह्या पंधरा चोपन्नच्या अगोदर जे चिन्ह आहे, चोपन्नच्या अगोदर काय अधिकचं चिन्ह आहे. तुम्ही जर नीट विचार केला ना, नऊ अधिक सहा इथं मध्ये पंधरा आहेत, ऍक्च्युली पंधराचा विषय असतो. नऊ अधिक सहा पंधरा होतात आणि आठ आठातून तीन गेले तरी पंधरा होतात. नऊ अधिक सहा, नऊ आणि सहा यांची बेरीज केली तरी सुद्धा पंधरा होतात, आठ आणि तीन यांची वजाबाकी केल्यावर पण पंधरा होतात. मग जोडी कुठली, वरची घ्यायची का खालची घ्यायची, हे सगळं चोपन्नवर डिपेंड आहे. चोपन्नच्या अगोदर हे अधिकचं चिन्ह आहे ना, त्याच्यामुळे बेरीज आपल्याला पंधरा पाहिजे. मग बेरीज पंधरा कोणाची येते बाबा, नऊ आणि सहाची, म्हणून नऊ एक्स आणि सहा एक्स. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर का इथं वजाबाकीचं चिन्ह असतं तर वजाबाकी पंधरा कोणाची येते, आठ आणि तीनची, मग त्यावेळेस आठ आणि तीन घेतलं असतं. लक्षात घ्या, हे जोडी घेताना कन्फ्यूज होतात मुलं. इथं जे चिन्ह आहे ना ते सांगतं, बेरजेचं चिन्ह आहे ना, म्हणून बेरीज पंधरा पाहिजे, कोणाची, नऊ आणि सहाची. वजाचं जर चिन्ह असतं तर आपण नऊ आणि सहा नसतं घेतलं, अठरा आणि तीन घेतलं असतं. मग आता काय करू, आता यांची काय होते, बेरीज होणार आहे, बरं का, काय होणार आहे, बेरीज होणार आहे. मग आता दोघांना चिन्ह कशी द्यायची, समान द्यायचे, चिन्ह द्यायचेत ना दोघांना. आता संख्या तर निवडल्या नऊ आणि सहा, पण आता यांना द्यायचे चिन्ह. चिन्ह कशी द्यायची बाबा, दोघांची बेरीज होणार आहे. मगाशी आपण बघितलं समान चिन्ह केव्हा असतात, बेरीज होत असेल त्यावेळेस समान चिन्ह, दोन संख्यांना समान चिन्ह असेल त्यावेळेस बेरीज होतात, म्हणजे यांना समान द्यायचे. पण समान देताना तुम्हाला या दोघांना अधिक अधिक द्यावे लागेल किंवा वजा वजा. मग अधिक अधिक द्यायची का वजा वजा, हे कशावरून ठरतं, या चिन्हावरून. इथं वजाचं चिन्ह आहे ना, म्हणून दोघांना वजा वजा द्यायचे. इथं अधिक चिन्ह असतं तर मी दोघांना अधिक अधिक दिलं असतं. ही व्हिडिओ रिपीट रिपीट बघा, हे एकच गणित रिपीट रिपीट बघा, एक गणित समजलं की सगळ्या गोष्टी समजल्या. हम्म आता म्हणून आपण काय करू, एक्स वर्ग वजा नऊ एक्स वजा सहा एक्स, या एक्सच्या ऐवजी पंधरा एक्सच्या ऐवजी वजा नऊ एक्स आणि वजा सहा एक्स, वजा वजा चिन्ह का दिली, कारण पंधराच्या अगोदर वजा आहे, आणि अधिक चोपन्न बरोबर शून्य. आता हे दोघे हे दोघे याच्यातून कॉमन काढू. आता पुढच्या स्टेप सोप्या असतात, फक्त ही पहिली स्टेप काढणं खूप अवघड आहे. या दोघांमधून एक्स कॉमन काढू, ब्रॅकेटमध्ये एक्स वर्गाचा एक्स राहिला वजा नऊ एक्सचा एक्स बाहेर आला, फक्त राहिला नऊ, वजा सहा आणि चोपन्न याच्यातून कोण कॉमन निघेल, एक्स तर दिसत नाही, पण सहा आणि चोपन्न दोघे सुद्धा सहाच्या पाड्यात येतात, म्हणून दोघांमधून आपण सहा कॉमन काढू, एक्स राहिला आणि इथं अधिकचं झालं वजा साईन नव्वे चोपन्न म्हणून नऊ बरोबर शून्य. आता इथं एक्स वजा नऊ दोन वेळा आहेत, त्यांना एकदा लिहा बरं का, इथं एक्स वजा नऊ एक्स वजा नऊ दोन वेळा आहेत, त्यांना एकदा लिहा, आणि एक्स वजा सहा जे आहेत त्याला एकदा लिहा बरोबर शून्य. आता दोन उत्तरं येतील, एक्स वजा नऊ बरोबर शून्य किंवा किंवा एक्स वजा सहा बरोबर शून्य. आता एक्स बरोबर वजा नऊ बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक नऊ किंवा एक्स बरोबर वजा सहा बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक सहा. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला एक्स बरोबर नऊ आणि एक्स बरोबर सहा उत्तर मिळेल. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. आता आपण हा पुढचा जर प्रश्न बघितला, चला आता हे मी रफ करतो. पुढच्या प्रश्नामध्ये सुद्धा तसंच काहीतरी जुगाड करायचं आपल्याला. बघा दोन वाय वर्ग अधिक सत्तावीस वाय आणि अधिक तेरा बरोबर शून्य. आता काय करायचं, तेरा गुणिले दोन ह्याला बाजूला घ्यायचं, तेरा गुणिले दोन, तेरा दोने सव्वीस. जसं इथं चोपन्न घेतलं तसं इथं तेरा नाही घेता येणार, कारण इथं दोन आहेत ना, तेरा दुने सव्वीस घ्यायचे. मग सव्वीसचे अवयव काय बाबा, तेरा दुने सव्वीस आणि सव्वीस एके सव्वीस, दोनच पडतात. हम्म कुठली जोडी घ्यायची, तेराच्या अगोदर अधिकचं चिन्ह आहे म्हणजे बेरीज झाली पाहिजे. किती पाहिजे, सत्तावीस पाहिजे. सत्तावीस बेरीज कोणाची येते, सव्वीस आणि एकची. मग सव्वीस वाय आणि एक वाय म्हणजे वाय, सव्वीस वाय आणि एक वाय दोघांची काय होते, बेरीज होते. म्हणजे दोघांना चिन्ह कशी द्यायची, समान चिन्ह द्यायची. दोघांची बेरीज होणारे म्हणजे समान चिन्ह. मग समानमध्ये अधिक अधिक द्यायचं का वजा वजा द्यायचं? बघा सत्तावीस वायच्या अगोदर अधिक आहे म्हणून दोघांना अधिक, ओके, वजा असतं तर दोघांना वजा दिला असतं. म्हणून दोन वाय वर्ग अधिक पहिले लिहा सव्वीस वाय अधिक वाय अधिक तेरा बरोबर शून्य. आता हे दोघे हे दोघे याच्यातून कॉमन काढू, म्हणून या दोघांमधून काय कॉमन निघेल, दोन वाय, बरं का, कारण दोन आणि सव्वीस दोघांना दोनाने भाग जाईल आणि वाय आणि वाय तर आहे, म्हणून दोन वाय कॉमन काढला, दोन वाय बाहेर आले, हा दोन बाहेर आला आणि वाय वर्गाचा वाय बाहेर आला म्हणजे फक्त राहिला वाय अधिक सव्वीस वाय मधला वाय बाहेर आला म्हणजे आतमध्ये राहिला फक्त सव्वीस, सॉरी सव्वीस वाय मधला वाय बाहेर आला, परंतु या सव्वीस आला या दोनाने भाग जाईल, बरोबर ना, कारण इथं दोन कॉमन आहे ना, सव्वीसला दोनाने भाग लावला तेरा आणि वाय पण बाहेर आला म्हणजे वाय अधिक तेरा. आता इथे बघा वाय अधिक तेरा दोघांमधून काहीच कॉमन नाही निघत, जेव्हा काही कॉमन निघत नसतो त्यावेळेस एक काढायचा, मग एक कॉमन काढला आतमध्ये राहिला वाय अधिक तेरा बरोबर शून्य. आता दोन उत्तर, वाय अधिक तेरा दोन वेळा आहे त्याला एकदाच लिहा वाय अधिक तेराला, आणि दुसऱ्या कंसात दोन वाय अधिक एकला लिहा, दोन वाय अधिक एक बरोबर शून्य. ठीक आहे, मग आता काय होईल, वाय अधिक तेरा बरोबर शून्य होतील किंवा किंवा दोन वाय अधिक एक बरोबर शून्य होतील. ठीक आहे, मग आपण लिहू वाय बरोबर अधिक तेरा बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा तेरा, किंवा दोन वाय बरोबर अधिक एक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा एक झाले, आणि वाय आपल्या जागेवर वजा एक आपल्या जागेवर अधिक दोन, दोन गुणिले आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले दोन भागिले झाले, म्हणजे वाय बरोबर वजा तेरा येईल किंवा वाय बरोबर वजा एक छेद दोन, अशा दोघांपैकी काहीतरी उत्तर तुम्हाला मिळेल. दोन आपल्याला उकले मिळतात कुठल्याही वर्ग समीकरणाच्या. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो ही जे काही समीकरण आहेत ते